नमस्कार मित्रांनो, आपण दोन दिवसापूर्वी हा ह्या ऊसाची लागवड केलेली आहे. आपण हे रोप hi tech nursery, Chhatrapati Shivaji Maharaj hi tech nursery इथून हे तेरा तीनशे चौऱ्याहत्तर या रोपाची निवड केलेली आहे आणि याची लागवड आपण परवाच्या दिवशी केलेली आहे आणि आज आपण याला ड्रिंचिंग करणार आहोत. परवाच्या दिवशी लागवड केलेली आहे आणि ह्याला पाणी देऊन आज याची ड्रिंचिंगसाठी एकोणीस एकोणीस एक किलो, बावीस टीन अडीचशे ग्राम आणि ह्युमिक ॲसिड अडीचशे ग्राम या पद्धतीने आज आपण ड्रिंचिंग करतोय. तर आपण ही लागवड अशा पद्धतीनं आज पहिल्यांदाच केलेली आहे. अशा पद्धतीने ह्या या प्लॉटला आपण थोडंसं वेगळ्या पद्धतीने मेहनत करून यामध्ये कशा प्रकारे उत्पन्न जास्तीत जास्त वाढेल याकडे आपण लक्ष देणार आहोत. तर बघा, हे ड्रिंचिंग कशा पद्धतीने चालू आहे. कमी जास्त होत असेल तर अवश्य सांगा कमेंटमध्ये. हे बियाणं तेरा तीनशे चौऱ्याहत्तर हे नवीन पद्धतीचे बियाणं आहे. आपण हे पहिल्यांदाच लावतोय आणि बघू यावर्षी यासाठी ॲव्हरेज किती निघतंय ते. आपण ह्या रोपाची लागण ही पावणे दोन फुटावर केलेली आहे. दीड पण नाही आणि दोन पण नाही, पावणे दोन फुटावर केलेली आहे. तर अशा प्रकारे ही ड्रिंचिंग चालू आहे आपली. एक मिनिट, आपण हा सगळा प्लॉट तुम्हाला दाखवतोय.
हे बघा, आपण या शेतामध्ये चार हजार रोपाची लागण केलेली आहे आणि यामध्ये आपल्याला थोडंसं रोप कमी पडलं आहे. या ठिकाणी दीडशे ते दोनशे रोप कमी पडलेलं आहे, ते पण आपण लावणार आहोत. तर अशा प्रकारे या ठिकाणी आपण बघताय, लागवड ही परवाच्या दिवशीच केलेली आहे आणि मला वाटतं हे सुकत नाही म्हणजे हे चिटकलं असणार आता आणि त्यामुळं आज आपण ड्रिंचिंग चालू आहे. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. नमस्कार.